आजारी असल्यामुळं तब्येतीची विचारपूस मामांनी केली आणि आम्ही त्याचबरोबर समाजाचे विषय त्यांना सांगितले, कारण जरा मराठा समाजाचं ते हक्काचं घर आहे मामा. मग मामांना केलं घराणं सुरू परत आम्ही आमच्या हक्कासाठी की सारथीचे विद्यार्थ्यांचा पाठीमागचा विषय होता तो आता मार्गी लागतोय. उदय सामंत साहेबांनी त्यांनी नागपूरला त्यांची बैठक घेतली. आमचा प्रमुख विषय मामाकडे आम्ही भुमरे मामाकडे मांडला की मराठवाड्यात या दोन दिवसात समिती येणं आवश्यक आहे. शिंदे साहेबाची समिती की नोंदी इथं थोड्या कमी सापडलेल्या, त्यामुळे समितीनं मराठवाड्यासह पुन्हा राज्यभरात काम करावं हेही मामांना सांगितलं आम्ही. बलिदान गेलेले काही कुटुंब आहेत, त्यांच्या निधीचा आणि नोकरीचा प्रश्न राहिलेला आहे, तोही मामाला सांगितला आम्ही आता. आणि ते आर टी ओचे जे निवडी झालेल्या होत्या दोन हजार सतरामध्ये त्यांच्या निवडी झाल्यात, फक्त नियुक्त्या द्यायच्या राहिल्यात. विनाकारण त्या लेकरांचं आयुष्य बर्बाद व्हायला लागले, ते रडायला लागले तिथे. त्याही विषयात मामांना पण सांगितलं, उदय सामंत साहेबांना पण सांगितलं. उदय सामंत साहेबांना सांगितले उद्या मी त्यांना बोलून घेतो आणि मुख्यमंत्री साहेबांशी बैठक करून त्यांचाही विषय मार्गी काढतो. असे आम्ही आणि आरक्षणाच्या विषयात आमची चर्चा झालेली, कारण आम्ही वीस जानेवारीला अंतरवाली मुंबईकडं महाराष्ट्रातला सगळा मराठा जाणार आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय यावेळेस मागे फिरणार नाही. आम्ही आरक्षण मिळवणार आहेत आणि वीस जानेवारीला आम्ही जाणार म्हणजे जाणार.
मी आज जरांगे पाटील यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरांगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले. मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे, नोंदी सापडल्या पाहिजे, वेगाने काम केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी त्यांना नोकऱ्या, त्यांना मदत मिळाली पाहिजे. तिसरी गोष्ट, दोन हजार सतरामध्ये जे काही आर टीच्या परीक्षा दिल्या आणि त्याच्यात निवड झाली तर त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे. असे दोन चार मागण्या त्यांनी माझ्याजवळ मांडलेल्या आहे. मी निश्चित आता उदय सामंत साहेबांशी चर्चा केली, समितीसुद्धा लवकर येईल, एक दोन दिवसात समिती येऊन जाईल. त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली आहे त्या बाबतीतसुद्धा उद्याच उदय सामंत साहेब हे सी एम साहेबांशी चर्चा करतील, भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाली लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या बलिदाना जे गेलेले त्यांच्यासाठी, सारथीच्या विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे जरांगे पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागतील.